नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. विशाळगड येथे मुस्लिम समाजावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात येऊन या करणेद्वारे जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे सहा मागण्या करण्यात आल्या असून त्यात हल्लेखोरांवर यू ए पी ए अंतर्गत कारवाई करा, निष्क्रिय व कर्तव्यात कसूर करणारे प्रशासकीय अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, हल्ल्यामध्ये धार्मिक स्थळ व लोकांची घरांचे नुकसान झाले आहे त्याची नुकसान भरपाई द्या, जे या हल्ल्यात जखमी झाले त्यांना सरकारने प्रत्येकी लाख रुपये द्यावे, मुस्लिम समाजावर होत असलेल्या हल्ल्यांसाठी हल्ले थांबवण्यासाठी मुस्लिम समाजांसाठी संरक्षण कायदे विशेष अधिवेशन बोलवून पारित करण्यात यावे व या संपूर्ण घटनेची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशामार्फत चौकशी करण्यात यावी, अशा मागण्या गांधी चौक लातूर येथे एम I am पक्षातर्फे झालेल्या धरणे आंदोलनामार्फत करण्यात आल्या. महाराष्ट्र राज्याचे प्रमुख इम्तियाज जलील यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात एकोणीस जुलै रोजी दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत धरणे प्रदर्शन आयोजित करण्याचे आदेश होते. त्यानुसार लातूर जिल्हा एम I am अध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख यांनी धरणे प्रदर्शनचे आयोजन गांधी चौक लातूर येथे केले होते. त्यात हजारोच्या संख्येने लोकांची उपस्थिती होती.
लीड करत होते, तिथलं जे नेतृत्व होतं त्यांना त्यांच्यावरही कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर तिथलं जे निष्क्रिय पोलीस प्रशासन आहे त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. जे पीडित पीडित आहेत पीडितांना एक्स ग्रेशिया देण्यात यावा, अशी आमची आज ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे निदर्शक निदर्शने करून सरकारशी मागणी आहे. किती लोकांवर हल्ला झाला काय? आता किती लोकांवर झालंय हे नक्की सांगता येणार नाही, कारण ते पूर्ण गाव उद्ध्वस्त झालेलं आहे. शेकडो गाड्या तोडण्यात आलेल्या आहेत, घरं तोडलेल्या तोडण्यात आलेले आहेत, मुलाबाळांवर हमले हल्ले करण्यात आलेले आहेत. नक्की काय आतापर्यंत सांगता येणार नाही की एवढे लोकांवर असं असं इंजुरी वगैरे आलेली आहे.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.